हाय फ्रेंड्स, Kitchen Katta हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय अळूवडी, पण एक वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी मी इथून पानं घेत आहे. हे मी माझ्या गॅलरीमध्ये अळूची पानं लावलेली आहेत, ती मी आता कट करून घेते. ही मी पानं कट करून स्वच्छ धुवून घेते. इथे पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. बऱ्याचदा काय होतं, पानं कमी असतात किंवा वेळ कमी असतो, तर लेयर्सची अळूवडी बनवायला जमत नाही. तर अशा प्रकारे आपण झटपट अशी ही अळूवडी बनवू शकतो. तर आपण पानाच्या मागचं जे देठ आहे ते काढून घेऊयात आणि पानं अशा प्रकारे फोल्ड करून आपण कट करून घेऊयात. अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचं आहे. मी सर्व पानं इथे चिरून घेतलेली आहेत. एका बाउलमध्ये आपण ही चिरलेली पानं काढून घेऊयात. त्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे, तो मी घातला आहे. इथे मी 2 चमचे तीळ घालते आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपण इथे अगदी चिमटभर अशी हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा धनेजिरे पावडर घालून घेऊयात आणि थोडंसं लाल तिखट, कारण आपण मिरचीसुद्धा बारीक करून टाकलेली आहे. त्यामध्ये आपण 3 मोठे चमचे बेसन घालून घेणार आहोत. त्यामध्ये मी चिंच गुळाचं पाणी घालून घेतलं आहे. हे माझ्याकडे रेडी होतं, ते मी डायरेक्टली यूज केलेलं आहे. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला इथे बेसन लागलं आणखी ॲड करू शकतो. इथे मी थोडं थोडं पाणी घालून छान असा एक गोळा बनवून घेतला आहे. स्टीलची चाळणी घेतली आहे, त्याला आपण आता थोडंसं तेल लावून घेऊयात. अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण जो गोळा बनवून घेतला आहे तो अशा प्रकारे तुम्हाला ज्या शेपमध्ये हवं असेल त्या शेपमध्ये तुम्ही ठेवू शकता. मी अशा प्रकारे गोळा बनवून घेतला आहे. इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा भरलेला तांब्या भरून ठेवला आहे. त्यावरती स्टीम करण्यासाठी चाळण ठेवलेली आहे. त्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घेणार आहोत.
15 मिनटं झाली आहेत, पाहूयात आपले अळूवडी झाली आहे का. झाकण काढून घेतलं आहे आणि हाताला काही चिटकत नाही, याचा अर्थ अळूवडी स्टीम झालेली आहे. काढून मी थंड करून घेतली आहे. अशा प्रकारे मी कट करून घेणार आहे. तुम्ही अशी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मस्त शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतात. मी इथे अशा प्रकारे कट करून घेते आणि आज डीप फ्राय करून घेणार आहोत. मस्त पाऊस पडत आहे तर डीप फ्राय केलेली अळूवडी खायला खूपच छान लागेल. मस्त कुरकुरीत अशी अळूवडी. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण कट करून घेतलेली अळूवडी घालून घेऊयात. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. शॅलो फ्राय केलेली अळूवडीसुद्धा खूप छान लागते. छान दोन्ही साईडने खरपूस अशी अळूवडी आपण तळून घेऊयात. स्टीम केलेली आहे त्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. मीडियम फ्लेमवरती पटकन अळूवडी तळली जाते. छान खरपूस अशी तळून झाली आहे, मी काढून घेते. मस्त कुरकुरीत अशी अळूवडी बनून तयार झाली आहे. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.